नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बघूयात उकडीचे मोदक, गणेश चतुर्थी स्पेशल. हे बघा, ह्या वाटीन हे दोन वाट्या तांदळाचं पीठ घेऊया आपण, चाळून घेऊया. हे बघा, त्याच वाटीन आपण दोन वाट्या पाणी घेऊया. चवीपुरते मीठ घालूया, चमचाभर ना तूप घालूया. बस झालं तेवढं. ह्याला आता उकळी काढून घेऊया. आता पाणी उकळेपर्यंत ना आपण चून तयार करून घेऊया. गूळ, खोबरं आणि ही वेलचीची पूड आहे. गूळ आधी टाकून घेऊया. काळा गूळ घेतला आहे, तुम्ही पिवळा घेतलात तरी चालेल. हे खोबरं पण टाकून घेऊया आपण. लगेच ना असं हलवून घ्यायचं, नाही तर गूळ ना खाली चिकटून जाईल. हे बघा, हे असं आता अजून गूळ अजून मेल्ट झालेला नाही, चांगला विरघळलेला नाही. ह्याच्यात आपण ना चमचाभर तूप टाकून घेऊया. बस. हे बघा, आता गूळ पूर्ण विरघळाला आहे. दोन मिनिटं आणि परतून घेऊया फक्त, नाही खूप घट्ट होईल. आपण आता गॅस बंद करून घेऊया आणि ही वेलची पूड आहे ना ती घालून घेऊया आता. ह्याच्यापेक्षा जास्त शिजवला ना चून तर मग तो घट्ट होणार. हा बरोबर झालेला आहे अगदी. हे बघा, अगदी बरोबर झालेला आहे हा. हे बघा, पाणी आता उकळलेलं आहे. आपण गॅस बंद करून घेऊया. आता ना हे पाणी लगेच तसं ह्याच्या पिठात ओतून घेऊया. आपण पाणी मोजूनच घेतलेलं, त्यामुळे सगळं पाणी लागणार आहे. हे पीठ ना असं एकजीव करून घेऊया. गरम आहे <laughs> खूपच. हे बघा, हे पीठ आता एकजीव करून घेऊया, मळून मळून त्याला व्यवस्थित.
हे ना असं ना पटापट ना स्पीडने हे ना करायला हवं असं, तरच ते व्यवस्थित होतं. हळूहळू असं करत गेलात ना तर नाही पटकन नाही होणार ते, एका बाजूला जाड एका बाजूला पातळ असं होतं. हे असे स्पीडने केलात ना का बरोबर एकदम बरोबर पाती तयार होते. हे बघा, हे बघा, बघा आता चुरून भरून घेतला आहे. आता त्याला कळ्या पाडून घेऊया मोदकाला. जवळजवळ पाडायच्या अशा कळ्या. आणि आज जर जास्त जरा रिकामी वाटला ना तर अजून जरा वरून टाकायचा चून. हे बघा आता वरून आणि एक चमचा टाकूया. मोदक कसा असा भरलेला हवा मग तो बरा खायला पण. बघा असा भरून घ्यायचा जरा, दाबला ना. आता हे एकजीव करत जायचं खालून त्याला एकत्र असा असा गोल गोल ना हलक्या हातांना फिरवला ना का सगळ्या चुन्या एकत्र होतात त्या बघा अशा. आणि मग त्याला ना असं असं करायचं त्याला. आता आपण ना असे सगळ्या पिठाचे मोदक करून घेऊया. हे बघा, आणि आता ह्याच्यावर ना असं पान ठेवूया जरा, म्हणजे ते कसे सुकणार नाहीत मोदक. बघा आपण आता पाणी उकळून घेतलेलं आहे. आता हे मोदक उकडायला ठेवूया. हे बघा हे ठेवून घेऊया वरती. हे बघा आता हा तवा ठेवला आहे उकडायला वरती झाकण म्हणून, गॅस फुल केलेला आहे आता. बघा हे आता पहिले केलेले मोदक उकळून घेतलेले आहेत आणि नेवऱ्या, आता तसेच बाकीचे पण उकडून घेऊया. मग हे बघा आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.